जरांगेची मागणी असंविधानिक आहे, संविधानाला धरून त्याची मागणी नाही. त्याला शिक्षण, त्यांच्या मराठ्यांना शिक्षणामध्ये EWS मधून 10% आसपास आरक्षण दिलंय, SEBC मधून सुद्धा आरक्षण दिलंय. राहिलं साहिलं 54 ते 57 लाख बोगस कुणबी नोंदीमार्फत या राज्यामध्ये बोगस कुणबी नोंदींच्या मार्फत बोगस प्रमाणपत्र वाटप करण्याचं या राज्य सरकारनं पाप केलंय. म्हणजे ओबीसी मध्ये सुद्धा आले तसे, तरी पण पट्ट्यांचं पोटच भराना. मुख्यमंत्री यांचा, राज्यामध्ये यांचेच मंत्री जास्त, गुत्तेदार बी यांचेच. आपले लोक बंजारा समाज आणि वंजारी समाज या राज्यामध्ये जर ऊस तोडीला गेला नाही ना, या जातीवाद्याचे सर्व साखर कारखाने बंद पडतील. आणि आता येणाऱ्या काळात खरंच गरज आली या गोष्टीची, यांचं नाक दाबायचं तरच हे तोंड उघडतील. यांच्या कारखान्याला जायचं नाही, साखर कारखान्याला ऊस तोडायला जायचं असेल तर दुसऱ्या राज्यात जायचं, पण त्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या कारखान्याला जायचं नाही. आणा कुठून लेबर आणतात तर. म्हणजे यांची आज आपण आजपर्यंत कामं करत आलो, याला दादा भाऊ भैया राजे म्हणत आलो. आज घडीला राजे कोणी राहिलं नाही. वाघ म्हणलं तरी खातोय, वाघ्या म्हणलं तरी खातोय, त्याला डायरेक्ट मांजर म्हणायचं. आजपासून याला सोडायचं नाही आणि यांच्या मागं फिरायचं नाही. का फिरायचं? जरांगेचं आंदोलन सुरू होतं, जरांगेच्या आंदोलनाला गाड्याची गाड्या पाठवून देतात, हे भरून नाश्ते देतात, पाणी देतात, जेवण देतात, सगळ्या गोष्टीची पुरवण करतात. आज तुमच्या ओबीसीच्या हक्कासाठी, ओबीसीच्या प्रश्नासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि मी दोघ जण उपोषणाला बसलो. या राज्यातल्या एकाही मराठा समाजाच्या आमदाराला दिसलं नाही आपलं आंदोलन, आपलं उपोषण. मग याला मतदान का करायचं, कशामुळे करायचं? आणि आपली मागणी संविधानिक आहे, मुळात आपलं आरक्षण आपलंच आहे, परंतु यांनी आपल्यामध्ये घुसखोरी करण्याचं काम केलंय. याला यांचे साखर कारखाने यांचे, यांचे आमदार यांचे, यांना एक आरक्षणाची गरजच नाही ना. जरांगे उपोषणाला बसतो काय? मुख्यमंत्र्यासह या राज्यातील मंत्र्याचं शिष्टमंडळ रेड कार्पेट टाकून त्याच्या पुढे लोटांगण घेण्याचं काम करतंय. आम्ही उपोषणाला बसलो, एक दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, साधा तहसीलदार सुद्धा आम्हाला विचारायला आला नाही. जो जरांगे, मला तर वाटतं तो 5वी नापास असायला पाहिजे.
त्याच्या समोर निवृत्त न्यायाधीश सर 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 करते. आता त्या बाटकाला सर म्हणल्यावर काय कळत? त्याला वाशीमध्ये जो अध्यादेश दिला आणि राज्य सरकारने त्याला चॉकलेट दिलं, तेच चॉकलेट आहे का काय त्याला कळलं नाही. परंतु या बाटकाने इतका जातीवाद करण्याचं काम केलं, त्याच्या झुंडशाहीनं या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या ओबीसी बांधवांचे हॉटेल जाळण्याचं काम केलं, ओबीसी बांधवांचे घर जाळण्याचं काम केलं, ओबीसी बांधवांचे दुकानं जाळण्याचं काम केलं, ओबीसी बांधवांच्या या राज्यामध्ये गाड्या फोडण्याचं, गाड्या जाळण्याचं काम या जातीवादी बांडगुळांनी केलं. तरी पण आपण शांत का शांत राहिलं पाहिजे? आपण गुलाम आहोत का त्यांचे? किती दिवस गुलामी करायची? प्रत्येक गोष्टीला लिमिट आणि मर्यादा असते. आता मर्यादा संपलेली आहे. सर्वच राजकीय मराठा नेत्यांनी जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन या राज्यातील मराठा सर्वच आमदारांनी, खासदारांनी जरांगेच्या आंदोलनाला पाठिंब्याचे पत्र दिले. आपल्या आंदोलनाला एकही मराठा आमदाराचं पत्र नाही आणि कुठेतरी भांडणं लावण्याचं काम करतात. आता मी सुद्धा राजकीय पक्षात काम करतोय. मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचा मराठवाडा अध्यक्ष आहे. ज्या शरद पवार साहेबांनी मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये 1993-94 ला मंडल आयोग लागू केला, तेच शरद पवार 1993 ची भूमिका आणि त्याच शरद पवार साहेबांची आजची भूमिका काय आपण तपासली पाहिजे. त्या काळचे शरद पवार आणि आजचे शरद पवार काही बदल झालाय का? कारण आज ओबीसीचं आरक्षण पूर्ण गेल्यात जमा आहे. ओबीसीच्या तोंडातला घास हिसकावून घेण्याचं काम हे राज्य सरकार करत आहे. पण जो आपण आजपर्यंत पुरोगामी विचारांचे शरद पवार म्हणत आलो, 18 पगड जातीनं सोबत घेऊन काम करणारे शरद पवार म्हणत आलो, ते शरद पवार आपल्या ओबीसीच्या आरक्षणावर ब्र सुद्धा काढत नाहीत आणि जरांगेच्या आंदोलनाला भेट द्यायला जातात.